संघर्ष आईच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर कधी कधी व्ह्यूज आल्या, कधी कधी नाही आल्या माझ्या व्हिडिओला. कधी काहीच व्ह्यूज येत नाहीत, कधी कधी व्ह्यूज आल्या तर सबस्क्रायबर वाढत नाहीत. खूप मनाला असं दुःख झाल्यासारखं वाटतं, कुठंतरी आपण किती मागं आहोत किंवा आपल्या म्हणजे आपले सबस्क्रायबर का वाढत नसतील बरं. तर आपण एक गृहिणी आहोत, एका गृहिणीचं आयुष्य कसं आहे म्हणजे सर्वांना कळालं पाहिजे, त्यासाठी मी हे व्हिडिओ करत आहे. पण माझे काही सबस्क्रायबर तेवढे वाढलेच नाही. तर खूप दिवस झाला मी पण प्रयत्न करत आहे. द चार वर्ष झालं मी व्हिडिओ अपलोड करत होते, पण दोन चॅनल मी असेच हे करून टाकले. हे तिसरं चॅनल आहे माझं. पण चला, प्रयत्न केल्यास कुठंतरी फळ भेटतं असं म्हणतात, म्हणून प्रयत्न करायला मी डबल उठले, डबल प्रयत्न करायला घेतले. माझं यूट्यूब करिअर मला बनवायचं आहे, मला खूप आवडतं, माझं म्हणजे स्वप्न आहे. मी पण एक घरगुती महिला आहे, माझं पण यूट्यूब करिअर असं मस्त हो, मी स्वतःच्या यूट्यूबवर राहा म्हणजे कसं असतं, प्रत्येक लेडीजला काहीतरी असावंच वाटतं, काहीतरी करणारं घर बसल्या. तसंच माझी एक बी इच्छा आहे आहे की मी बी यूट्यूब करिअर करावं. तर मला रिस्पॉन्स म्हणजे मला काही तेवढे सबस्क्रायबर वाढले नाहीत, माझे खूप कष्ट आहेत. माझं बाळ, घर जबाबदारी सांभाळून मी माझे यूट्यूबचे व्हिडिओ करत असते. किती असं असं कॅमेरा बदलणं हे करणं खूप कठीण जातं हे. तर चला तर मग एक या संघर्ष आईसाठी चॅनलला लाईक सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग माझी घर रुटीन पाहूया. तर मला इथं बाजरीची बाजरीची कोणाकोणाला आणखी बाजरी म्हणजेच माहीत नाही आहे. मी बाजरीचे इथं कुटके करणार होते. आमच्यात खूप बाजरी बाजरीची भाकर असली का मुद्दाम आम्ही दोन तीन भाजरी भाकरी वगैरे जास्त करतो, त्याचे कुटके खूप सुंदर लागतात. पोळ्याच्याच कुरा कुसकुऱ्यापेक्षा ह्याचे कुसकुरा खूप छान लागतो, पातळ असे कुटके. मग मी कुटके करायला वगैरे घेतले होते. ह्याला पण कांदा जास्त लागतो, कांदा ठोकर असा शेंगदाण्याचा कुट्टा, त्यानंतर जिरे लसण छानपैकी बारीक वगैरे करून ह्याला ठोकर कुट्टा पाहिजे. पण माझ्याच्यानं काही तेवढा कुटणं झाला नव्हता, उशीर वगैरे झालता म्हणून मी बारीकच टाकला होता. पण ह्याला ठोकर ठोकर कुट्टा खूप छान लागतो बरं का, तुम्ही पण ट्राय करा. नाही तुम्हाला बारीक आवडत असेल तर बारीक बारीक पण टाकू शकता. मीठ टाकलं चवीनुसार, खूप टेस्टी लागतात. मला बाजरीची भाकरीचे कुटके खूप आवडतात, पोळ्याचे काही खात नाहीत पण बाजरीच्या भाकरीचे कुटके खूप आवडतात घरी सर्वांनाच.
मग कुटके वगैरे करायला घेतले. हे कुटके कोणी कोणी आणखीन कोणाला कोणाला तर माहीतच नाही की बाजरीचे वगैरे कुटके असतात. तर खरंच खूप असतात, म्हणजे खूप सुंदर लागतात बरं का ते बाजरीचे कुटके. त्यानंतर लगेच मग मला रवा वगैरे भाजायला घ्यायचा होता. मग बाळाला रात्रीचे कुटके जमणार नव्हते, तर मग त्याच्यासाठी मी उपमा करणार होते. मग त्याला चला म्हटलं उपमा करून घ्यावा. एका साईडला मग उकळी फुटली होती छानपैकी ह्याला कुटक्याच्या ह्याला. त्यानंतर मग मस्तपैकी कुटकेमध्ये टाकून घेतले. हे एक दिव कालचेच म्हणजे एक दिवसच झालते, मी सकाळी केलते, थोडंसं उन्हात ठेवले होते मुद्दाम, का तर कुटके खायचे होते घरी सर्वांना बाजरीचे. मग रात्रीची एक पोळी होती पण ती पण टाकून दिली मधी, एक पोळी कुठे टाका म्हणून. असा छानपैकी रवा वगैरे भाजून घेतला. लहान लेकरांना कसे कुटके कोणाला जमतात कोणाला नाही जमत, त्याच्यामुळं म्हटलं नको बाबा बाळाला द्यायचे, आपणच करून खाऊया. मग असे हलवा खूप पातळ असे छान लागतात पुन्हा कुटके बरं का ह्याच्यापेक्षा. माझं बाळ पण म्हणत होतं मला कुटकेच खायचेत मम्मा, पण मी म्हटलं नको बाळा, पोट वगैरे बिघडतं कुटक्यानी. मग काय त्याला दिले नाहीत कुटके वगैरे. मग असं लगेच मग उपम्याला वगैरे रवा वगैरे भा भाजणं झालता, फोडणी वगैरे दिली. तर चला तर मग माझे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब जरूर करा. एका म्हणजे एका घरगुती स्त्रीसाठी नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माझे घर रुटीन तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर कमेंट करून सांगा, ताई तुमचे व्हिडिओ खरंच छान असतात. तर मी आता कुठे जाणार आहे तुम्हाला कळेलच उद्या माझ्या व्हिडिओमध्ये. मी मी गावाकडे जाणार आहे. मी गावाकडले वगैरे व्हिडिओ करणार आहे, कारण की गावाकडं आता सण संक्रांत म्हणा की मला ह्यावेळेस आईकडे जायचं आहे, माझ्या काम आहे थोडंसं, तर माझ्या आईकडे जाणार आहे मी. त्यानंतर अशी मेथी वगैरे आमच्यात का नाही लागतीच, कच्ची मेथी शरीरासाठी चांगली असती, थंडी थंडीत म्हणा आज कधी पण छान असते मेथी वगैरे. मग तोंडी लावायला मेथी वगैरे करायला घेतली होती, लिंबू वगैरे टाकून. अशी कोणी खातच नाही, कडसर लागते म्हणून मेथी, पण आमच्यात आवडती म्हणून मी ही मेथी करायला घेतली होती. चला तर मग आता कुटके वगैरे झालते बघा असे छान, किती छान दिसायलेत. या खायला कोणाकोणाला तर माहीतच नाहीत आणखी बाजरीचे कुटके वगैरे असतात म्हणून, खरं सांगाय. त्यानंतर मग असे कपडे वगैरे धुवायला घेतले. कपड्याला खूप उशीर झालता बरं का, आज मी बोलत बसले बाहेर तर बोलतच बसले. मग मला आज दोन वाजले होते कपड्याला. कपडे काय तेवढे नव्हते म्हणून काय वाटलं पण नव्हतं, कारण की कपडे खूप थोडेच होते. कपडे वगैरे धुवून घेतले. तर तुमचं आयुष्य कसं जातं तर कमेंट करून सांगा, एका गृहिणीचं एका म्हणजे एका आईचं आयुष्य सर्व काही कामातच निघून जातं, पण ती सर्व काही विसरून जाते स्वतःला. कपडे वगैरे झालते, मग चला म्हटलं की झाडून वगैरे का काढून घेतलं. सकाळचा खूप कचरा वगैरे झालता. साईडचं घेतलं होतं हे बाळानं माझ्याकडे नाही डबल विचकून ठेवलं होतं. मी बाहेर होते तोपर्यंत ना कचरा अजून कुठला गोळा केला आणि कुठला नाही की मग डबल कचरा वगैरे करून ठेवला त्यानं. आणि मग भांडे पण राहिले होते माझे, मग भांडे वगैरे लगेच घासाय घेतले. भांडे तर खूपच जास्त होते, कारण की उपमा कुटके ह्याचे म्हणलं की मग खूप जास्त भांड्याचा ढीग वगैरे पडला होता. मग खरकटं हे छान काढून घेतलं भांड्याचं आणि पाणी पण संपलं. मेन म्हणजे माझं काय झालं आज भांडे घासता घासताच मध्येच पाणी संपलं. मग पाणी लावायला वगैरे गेलते मी, पाणी वगैरे लावलं होतं. मग भांडे वगैरे लगेच धुवून वगैरे घेतले, खरकटं वगैरे टाकून दिलं. आणि गावाकडे बघा ना किती ताणच नसतो खरकटं पाण्याचा, शहरला खूप ताण आहे. Bye, like.